So that was one wonderful moment, मी विसरू शकत नाही. पहिल्यांदा माधुरी दीक्षित आपल्या समोर उभी आहे आणि आपल्याशी बोलतेय. सो मी जेव्हा पहिली फिल्म करतोय तेव्हा मला तू हवी असते फिल्ममध्ये. सो माझ्यासाठी तेच फार स्पेशल होतं. एका भीतीभोवती हे सगळं फिरतंय आणि ती गेली की असे बोट क्रॉस करून ठेवायची आणि जोपर्यंत कावळा दिसत नाही तोपर्यंत ते सोडायचं नाही. तर आपल्याला ती भीती असतेच. एकदा का आपण त्याच्यात उतरलो की मग समहाव आपण मॅनेज करतो. सो मी खूप एक्सायटेड आहे दोन हजार चोवीस साठी, कारण की खूप पाऊस सुरू होता आणि ऑलमोस्ट लाईक वादळ वगैरे त्या पट्ट्यात चालू होतं. तर आम्ही आमचं शूट खूप बऱ्यापैकी रखडलेलं त्याच्यामुळे. सो ते त्या दो ते दोघं जण म्हणजे माधुरी मॅम आणि नेने सर त्या परिस्थितीत आम्हा सगळ्या क्रूला भेटायला म्हणून ते सेटवर आले.
हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनम. स्वागत आहे तुमचं टाइम्स ऑफ डेमोक्रेसी TOD मराठीमध्ये. माझ्यासोबत आता नंदिता मॅम आहे आणि नव्या नवा कोरा पंचक हा सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीला येतो आहे. एकंदरीत ट्रेलर बघितला, टीजर बघितला, आता गाणे येतात रोज नवीन नवीन, ते छान आहेत आणि पीफला मिळालेला प्रतिसाद पण कमाल होता चित्रपटाचा. आणि माधुरी दीक्षितचं प्रोडक्शन म्हटल्यानंतर विषयच नाही आहे. पण जेव्हा तुमच्या समोर ही भूमिका आली तेव्हा तुमच्या भावना काय होत्या?
खरं तर आमचे डिरेक्टर जयंत जठार ह्याच्या पहिल्या व्यावसायिक म्हणजे त्यांनी डिरेक्ट केलेल्या नाटकात मी काम केलेलं दीपस्तंभ म्हणून. सो तेव्हापासून जयंतची आणि माझी मैत्री. आणि जेव्हा जयंत म्हणाला की माझ्या म्हणजे मी जेव्हा पहिली फिल्म करतोय तेव्हा मला तू हवी असते फिल्ममध्ये. सो माझ्यासाठी तेच फार स्पेशल होतं. आणि तेव्हा मला स्क्रिप्ट वगैरे काही माहित नाही. जयंतनी अशीच एक कॉन्सेप्ट ऐकवलेली, माझ्या डोक्यात अशी अशी कॉन्सेप्ट आहे. म्हटलं वा मस्त. पण जेव्हा ती ॲक्च्युली स्क्रिप्ट रूपात उतरली आणि जेव्हा जयंत म्हणाला की त्यांनी पहिलं मला विचारलं तुला मालवणी येतं का? म्हटलं फ्लुएंटली मी नाही बोलू शकत, पण मी ऐकून आहे. माझी आई सिन्स कोकणातली असल्या, आई बोलत असल्यामुळे तर मला ते कानावर पडलेलं आहे. सो मी टोन पकडू शकते. पण तेव्हा मला काहीच माहीत नव्हतं काय आहे. पण जेव्हा मग ॲक्च्युली ही स्क्रिप्ट ऐकली तेव्हा मला कळलं की ही किती फॅन्टॅस्टिक, एकतर मुळात वेगळी स्क्रिप्ट आहे आणि इतकी माणसं आहेत आणि ती कथाच इतकी इंटरेस्टिंग आहे, कारण की एका भीतीभोवती हे सगळं फिरतंय आणि जे खूपच साहजिक आहे की आपण जेव्हा त्या परिस्थितीत असतो तेव्हा आपले आपण खूप गंभीर असतो, आपल्याला ते कळत नसतं की काय घडतंय आणि आपण कसे रिॲक्ट करतोय किंवा काय होतंय. पण बाहेरून बघणाऱ्यासाठी ते कधीतरी विनोदी असू शकतं. सो त्यामुळे हे हा जो कम हे जे कॉन्ट्राडिक्शन आहे ते इतकं अमेझिंगली हँडल केलं या फिल्ममध्ये. सो मा अशी एक सुंदर स्क्रिप्ट आपल्या वाट्याला येणं आणि इतक्या दिग्गजांबरोबर काम करायला मिळणं, सो माझ्यासाठी तेच इतकं छान अनुभव होता. तो एक तर जयंतची पहिली फिल्म आणि त्याचा आपण भाग आहोत, हीच माझ्यासाठी एक छान गोष्ट होती.
आणि एकंदरीत मी बघते की पंचक म्हटल्यानंतर काहीतरी घडतंय बाबा, जसं की काहीतरी ती अंधश्रद्धा असू शकते किंवा काहीतरी होतं. असं तुझ्या बाबतीत खऱ्या आयुष्यात काही घडलंय का? म्हणजे जसं की मांजर आडवी गेली की तीन पावलं मागे जायचं किंवा काळा कलर घालून शुभ कार्याला जायचं नाही, असं तुला काही तुझ्याबद्दलचा किस्सा आठवतोय का?
मला ना <laughs> लहानपणी मला सांगण्यात आलेलं, म्हणजे ते जे आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये काहीतरी असतं नाही उगाचच, तर त्यांनी सांगितलं, मला सांगितलेलं ती आपली जी मेलची गाडी असते ना, पोस्टाची गाडी, लाल रंगाची गाडी, ती गेली की असे बोट क्रॉस करून ठेवायची आणि जोपर्यंत कावळा दिसत नाही तोपर्यंत ते सोडायचं नाही आणि ते दिसल्यानंतर एक विश मागायची. असं मी कित्येक वर्ष ते करायची.
आणि
आणि आता मला ती मेलची गाडी दिसल्यावर मला ते आठवतं आणि मला असं वाटतंय अरे काय होतं ना आपण करत होतो.
हसायला येतं असं होतं.
एक्झॅक्टली.
पण पंचक मध्ये असं दाखवलं आहे की कसली तरी भीती वाटतंय कॅरेक्टर्सला वगैरे वगैरे, तर खऱ्या आयुष्यात नंदिताला कुठल्या गोष्टीची भीती वाटते का?
नाही, भीती अशी काही नाही वाटत मला, कारण की मला वाटतं ती एक इनिशियल फिअर प्रत्येक गोष्टीची, कुठलीही गोष्ट नवीन ट्राय करेपर्यंत आपल्याला ती भीती असतेच. एकदा का आपण त्याच्यात उतरलो की मग समहाव आपण मॅनेज करतो. सो तशी भीती आता तशी कसली राहिली नाहीये.
पाच तारखेला पंचक येतोय तुझा भेटायला, पण पंचक व्यतिरिक्त पण काय काय येणार आहे भेटायला प्रेक्षकांच्या भेटीला या वर्षी? काही म्हणजे दोन हजार चोवीस सुरू होत आहे, तर कुठले कुठले नवीन प्रोजेक्ट्स आहेत जे प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत?
मी आत्ताच एक हिंदी फिल्म केली आहे, सो मी त्याच्यासाठी फार उत्सुक आहे. आणि आत्ता मी एक नाटक करते आहे, एकपात्री प्रयोग करते आहे आणि तोही इंग्लिशमध्ये करते आहे, जो माझ्यासाठी खूपच माझ्या कम्फर्ट झोनच्या बाहेरचं काम आहे. सो ते एक वेगळं चॅलेंज माझ्यासाठी आहे. सो मी खूप एक्सायटेड आहे दोन हजार चोवीससाठी, कारण की वेगळ्या धाटणीचं काम करायची इच्छा आहे आणि केलेलं काही वेगळं काम समोर येईल दोन हजार चोवीसमध्ये, ह्याच्यासाठी एक्सायटेड आहे.
आणि खरंच आमच्याकडनं TOD मराठीकडनं तुला दोन हजार चोवीस साठी शुभेच्छा आणि पंचकसाठी पण शुभेच्छा. पण एकंदरीत मी जसं बोलली सुरुवातीला की प्रोडक्शन जे आहे ते माधुरी दीक्षितचं प्रोडक्शन आहे आणि धगधग गर्ल म्हटलं की आपली आपल्या आपल्याला धगधग व्हायला लागतं. तर तुझा तो फर्स्ट मीटवाला अनुभव कसा होता माधुरी दीक्षित जेव्हा सेटवर आल्या किंवा जेव्हा तुला कळलं की आता यांच्या प्रोडक्शन हाऊसमध्ये काम करायचंय, तेव्हा तुझ्या काय भावना होत्या?
ऑब्व्हियसली मी तुला जसं म्हटलं की जयंतने जेव्हा मला सांगितलं की माझी पहिली फिल्म असणार आहे आणि नंतर तो मला म्हणाला की अगं माधुरी दीक्षित प्रोड्युसर, म्हटलं my God Madhuri Dixit producer असणार आहे. सो I was happy. पण तरीही म्हणजे तेवढ्या ती एक्साइटमेंट होतीच, पण तरीही असं मला I was not very sure की त्या कधी भेटतील, काय भेटतील किंवा असं.
सो जेव्हा ॲक्च्युली एक जेव्हा मी शूट करत होतो ते खूप पाऊस सुरू होता आणि ऑलमोस्ट लाईक वादळ वगैरे त्या पट्ट्यात चालू होतं. तर आम्ही आमचं शूट खूप बऱ्यापैकी रखडलेलं त्याच्यामुळे. सो ते त्या दो ते दोघं जण म्हणजे माधुरी मॅम आणि नेने सर त्या परिस्थितीत आम्हा सगळ्या क्रूला भेटायला म्हणून ते सेटवर आले. आणि actually it was a difficult time, कारण की खूप पाणी साठलेलं, फ्लाईट्स कशा काय होतं उडत होत्या माहीत नाही. त्या परिस्थितीत ते लोक आले आणि तेव्हाही मला मी आम्ही काही मी काहीतरी वरच्या माळ्यावर होते आणि मी खाली आले तर बघितलं तर खूप गर्दी जमली आणि मला वाटलं असं का झालंय, शूटिंग आपलं का अडकलंय म्हणून. आणि अचानक सगळेजण असे उभे आहेत आणि एकदम सगळे बाजूला झाले आणि आमचे आसगावकर सर आहेत ते म्हणाले अगं तू नाही भेटलीस ना, ये ये. म्हटलं कोण आलंय म्हणून असं काय एवढं ते हे करतायत म्हणून वगैरे. मला वाटलं गावातली कोणी माणसं आली आहेत, ते जनरली शूटिंग बघायला यायचं वगैरे. सो सो ते म्हणाले ते त्यांनी मला नेऊन त्यांच्यासमोर उभं केलं आणि मला काही आणि मी मी असं दोन मिनिटं <gasps> असंच झालं. म्हणजे मी आपल्याला विश आपण ज्या मान म्हणजे आपल्या आयडलला किंवा ज्या व्यक्तीला आपण इतकं ॲडमायर करतो, लहानपणापासून आपण ज्यांना बघतोय, फॅन असतो आपण, I am sure तू तूही एक्सपिरियन्स केलेलंच आहे. सो आपण माधुरी दीक्षित म्हटलं की असे तोंड उघडं टाकून बघत बसतो. म्हणजे मला आठवतं दिल तो पागल है किंवा हम आपके है कौन, किती वेळा पारायणं केलेली आहेत त्याची. सो ती व्यक्ती आपल्या समोर उभी आणि त्या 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 हसून छान हाय नंदिता वगैरे असं छान बोलल्या आणि मी असं मी तोंड हा हा म्हणजे काय बोलावं हेही मला सुचत नव्हतं. It was such an amazing moment. आणि त्या आल्या आणि बेसिकली त्यांनी इतक्या लांबवर इतक्या अशा परिस्थितीत आमच्यासाठी येणं भेटायला, that itself was so wonderful. So that was one wonderful moment, मी विसरू शकत नाही. पहिल्यांदा माधुरी दीक्षित आपल्या समोर उभी आहे आणि आपल्याशी बोलतेय. So it was amazing. आता त्या भेटत असतात आणि आता सो आता तो छान रॅपो झालाय त्यांच्याशी बोलून बोलून.
म्हणजे तो तुमच्या आयुष्यातला गोल्डन मुमेंट होता असं म्हणायला हरकत नाही आहे. पण गोल्डन मुमेंट सोबतच कोकणात शूटिंग करणं हे पण एक मजेदार असतं, कारण की तिकडचं फूड असेल, तिकडचं वातावरण असेल, ते खूप छान असतं. आणि तुमच्या चित्रपटाचं सं- संपूर्ण शूटिंग मला वाटतं कोकणात झालंय, तर तिकडच्या काय आठवणी आहे, तिकडे काय सेटवरती मजा मस्ती केली? कारण की मंडळी तर मला आता पण मजा मस्ती करताना दिसतात, मला माहित आहे तुम्ही धमाल केली असणार शूटिंगच्या वेळेस, तर तुला काय किस्से असतील जे प्रेक्षकांना सांगायला आवडेल?
अगं कोकण म्हणजेच एकतर काय म्हणायचं, जसं तू म्हणालीस उत्तम खाद्य संस्कृती, उत्तम निसर्ग आणि माहोलच असतो कोकण म्हणजे. सो आणि त्यात जेव्हा तुमची अशी एक छान भट्टी जमते तर काय म्हणायला काय सांगावं. सो आम्ही खूप मजा करायचो. आम्ही एक दिवस मासे तर बऱ्यापैकी यायचेच, कारण सेटवर सगळे मासे खवय्ये होते आणि त्या त्यामुळे मासे असायचेच. एक दिवस मग अ, खास आरतीनी, आदिनाथ आणि आनंद अ, ह्या तिघांनी आम- स्वयंपाक केलं. म्हणजे शूट म्हणून त्यांनी आम- आम्ही सगळं सांगितलं की ह्यांचं लवकर पॅकअप करा हा वगैरे, त्यांचं त्यांचं लवकर आटपलं. मग ते स्वयंपाकघर म्हणजे त्यांनी आम त्या तिकडच्या स्टाफला सांगितलेलं की आम्हाला थोडा वेळ स्वयंपाकघर द्या. मग त्यांनी आमच्यासाठी सगळ्या ऍक्टरसाठी स्वयंपाक केलेला. आरती उत्तम स्वयंपाक करते. सो आरती, आनंद आणि अं, हे अं, आदिनाथ आदिनाथ मदतीला होता. आरतीने छान डाळिंबीची उसळ आणि काय बरं मासे केलेले आणि आनंदनी टोमॅटोचं सार केलेला. असं आम्ही अप्रतिम जेवलो त्या दिवशी सगळीजण असं. आणि असं काय मैफिली तर आमच्या जमायच्याच कायम, किस्से वगैरे असे सगळं. आणि अं, आ- आणि काय बरं ओव्हरऑल ते वातावरणच इतकं छान. आम्हाला खाली फा- आम्हाला काही फार फिरायला मिळालं नाही, कारण आम्ही सतत सगळीजणं शूटमध्ये असायचो आणि सतत सगळीजणं सीन्समध्ये असायचो. सो असं नाही की आज ह्याला सुट्टी आहे तर तो गेला फिरायला वगैरे, असं काही व्हायचं नाही. तर त्यामुळे अशी एक सगळ्यांची भट्टी जमलेली तिकडे मस्त.
आणि मला वाटते ती जी जमलेली भट्टी होती त्याचं सगळं जे काय आहे आम्हाला ते पाच तारखेला पंचक चित्रपटगृहात जाऊन दिसणार आहे. एकदा पंचकसाठी काय अपील करशील प्रेक्षकांना?
अ, नवीन वर्षाची सुरुवात तुम्हाला धूमधडाक्यात करत असे करायची असेल, खूप हाय एनर्जी हाय नोटवर करायची असेल तर प्लीज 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 नवीन वर्षाची सुरुवात आमच्या पंचक या सिनेमानी करा. पाच तारखेला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात येतोय, सो नक्की जाऊन बघा आणि चित्रपटगृहात जाऊन बघा.
अस्सल मनोरंजनाचा तडका आणि लेटेस्ट फिल्मी अपडेट्स मिळवण्यासाठी Times of Democracy T O D Marathi या आमच्या डिजिटल प्लॅटफॉर्मसह सर्व सोशल मीडिया हँडलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.